श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येला व्रत देखील केले जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी मौन व्रत पाळले जाते. आपण सर्वसामान्य लोकांना हे मौन व्रत पाळणं इतकं शक्य होत नाही, परंतु जे साधू ऋषीमुनी असतात तर ते या दिवशी मौन व्रत पाळत असतात. या दिवशी जरी आपल्याला मौन व्रत पाळणे शक्य झाले नाही तरीही चालेल, परंतु आपल्याला या दिवशी जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही वादविवाद क्लेश हा करायचा नाही. यामुळे आपल्याला अनेक फायदे जे आहेत तर ते होत असतात. त्यामध्ये आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या संपून जात असतात. अमावस्या तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी त्यांच्या पूजेसोबतच पितरांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर या मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकर यांची देखील पूजा केली जाते. मौनी अमावस्या ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. पौष महिन्यातील ही अमावस्या असल्यामुळे याला पौष अमावस्या देखील म्हटलं जातं. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व पितृदोष संपतो आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे, या मौनी अमावस्येचा प्रारंभ हा 28 जानेवारीला संध्याकाळी 7:36 होणार आहे आणि 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. उदया तिथीनुसार आपल्याला ही मौनी अमावस्या 29 जानेवारीला पाळायची आहे. अमावस्येच्या दिवशी काही झाडांची पूजा विशेषतः करून केली जाते आणि त्याचं अत्यंत शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतो. पितृदोष हा दूर होतो, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य देखील नष्ट होते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील राहू केतू देखील शांत होत असतो. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे तर तो सांगणार आहे. एक वेळेस तुम्ही या दिवशी उपाशी राहिले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा, जेणेकरून 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी संपेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मी आणि देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे या प्रकारच्या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि विशेषतः या झाडांची पूजा आपण जर केली तर त्या दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या प्रयत्नांमध्ये कधीच कुठेच कमतरता ठेवत नाही, पण कुठेतरी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते आणि त्या आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष तयार होत असतात. अमावस्येच्या दिवशी आपण या झाडाची पूजा जर केली तर प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर 100 पिढ्यांचा पितृदोष हा देखील नष्ट होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व कुटुंबातील पितृदोष, दारिद्र्य, अडचणी संपून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल. अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते ज्यावेळेस घरामध्ये पितृदोष असतो. घरामध्ये भांडण, क्लेश, कटकट या होत असतात. भांडण नवरा बायकोमध्ये होते, आई मुलांचे होते, त्याचबरोबर घरामध्ये मुलांची चिडचिड होत असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण येत असतं. आलेला पैसा स्थिर राहत नाही, टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जात असतो. उद्योग व्यवसायाची वृद्धी होत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. त्याचबरोबर कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं. जर तुमच्याही आयुष्यामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या मौनी अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करून या झाडाला स्पर्श करा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल तर गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. शक्य नसेल तर थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघर हे आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो, त्यामुळे तिथे सर्वात प्रथम पूजा करून घ्यायची आणि नंतर पुढचा उपाय करायचा. शक्य झालं तर दिवसभर उपवास देखील करू शकता, मौनव्रत पाळू शकता. हे संपूर्ण झालं की त्यानंतर जे सर्वात पहिलं आपल्या घरामध्ये पवित्र झाड असतं ते म्हणजे तुळशीचं झाड. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लाल फूल घ्यायचं आहे आणि एक लाल रंगाचा जो धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, ज्याला आपण कलावा म्हणतो. आणि त्यानंतर तुम्हाला हा धागा घेऊन तुळशीजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला एक छान गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला जे आपण जल घेतलेलं आहे तर ते जल देखील तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला जो आपण लाल कलरचा धागा घेतलेला आहे तर तो घ्यायचा आहे. सर्वात प्रथम तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर, घरातील पितृदोष नष्ट कर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जो लाल कलरचा कलावा आपण घेतलेला आहे तर तो तुळशीला तुम्हाला 7 वेळेस प्रदक्षिणा मारत मारत गुंडाळायचा आहे. आता जर तुम्हाला तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तिथेच तुम्ही जागेवरती बसून 7 वेळेस तो धागा गुंडाळायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती या संबंधी तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सदैव तुम्ही अखंड निवास करा, घरातील माझ्या जो काही पितृदोष असेल तर तो संपून जाऊ द्या, दारिद्र्य नष्ट होऊ द्या आणि गरिबी संपू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर तो धागा 7 वेळेस त्या तुळशी मातेला बांधायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर याचे जे फायदे आहेत तर ते तुम्हाला होतील. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. तर हा उपाय करून बघा, फायदा होईल. जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर धागा बांधून झाल्यानंतर स्वतःभोवतीच तुम्ही 7 प्रदक्षिणा मारू शकता. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.